बागेमधली ही आहे ना दुसरी चक्कर आहे. तुमचं सर्वांचं पहिले मनापासून स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. दुसरी चक्कर याच्यासाठी असते की सकाळी येते ना मी तेव्हा आहे ना फुलं उमललेले नसतात. जोपर्यंत ऊन चांगले येत नाही ना तोपर्यंत फुलं उमलत नाही. त्याच्यामुळं बागेमध्ये मी दुसरी हालचाल बघण्यासाठी दुसरी चक्कर मला मारावंच लागते. त्यासाठी चला तर आता मी सगळे फुलं वगैरे बघून घेते काय काय उमललेले असतं.
अंगण वगैरे पूर्ण झाडायचं आहे मला, पण काय झालं आज सकाळी सकाळीच झाडत असते, पण आज सकाळी उठली न तेव्हा खूप जोरात पाऊस आला आणि सगळीकडे सगळं चिकचिक झालेलं होतं. त्याच्यामुळे आता सर्व सुकलं, कारण चांगले ऊन पण तापायला लागले नंतर दिवस निघाला तेव्हापासून. मग ते सर्व सुकलं ना, पहिले मी झाडून वगैरे घेतलं. आज या सर्व साड्या काढत आहे, कारण ह्या दोन तीन साड्या बाहेरच्या आहे आणि याला पिको फॉल करायचा आहे. पण ह्या साडीला आहे ना खालून असे आहे ना असे खडे खडे आहे, त्याच्यामुळे मी बघते की याला हाताने करू का मशीनवर करू, कारण मशीनवर केला तर सुई वगैरे तुटून जाईल. थोडासा प्रयत्न केला बऱ्याच वेळ, ते दाखवते नंतर. नंतर खालच्या साईडनं हातानेच केला. पण तुम्हालाही असं जर करायचं असेल ना तर तुम्ही त्याचे पैसे ठरवू शकता, कारण हाताने करायला जरा डबल मेहनत लागते ना, मशीननं खालून केलं ना तर ते लवकर सोपं पडते. अशा पद्धतीने पहिले तर दिवाळीच्या वेळी वेळ नव्हता, पण आता चांगला वेळ आहे. दिवाळीचे कामं वगैरे झाले तर म्हटलं चला आता हे साड्या होत्या दोन तीन करायचे तर करून घेतल्या, नाही तर मग नाही झाला तर नाही घेत मी. आमच्या घरच्या पण भरपूर साड्या होत्या ना करायच्या, त्या पण राहिल्या अजून चार पाच. आता हळूहळू जसा वेळ मिळते ना तसं करून घेते म्हटलं. मध्ये मध्ये दुसरे कामंसुद्धा असतातच, त्याच्यामुळं मग दुपारनंतर जेवढं जमलं तेवढं करत असते मी. आणि फॉलसुद्धा लावून घेतला होता नंतर वरून हाताने, पण तो व्हिडिओ राहून गेला, कारण मुलीला तो काढायला लावला मगाशी आणि तिनं पाठवलाच नाही मला. त्याच्यामुळे जेवढं झालं तेवढं तुम्हाला दाखवते. असे साधेसुधे माझे व्हिडिओ मला जसे बनवता येत ना तसे बनवण्याचा प्रयत्न असते माझा. सकाळची पूर्ण दिनचर्या पटपट आवरली आणि मी म्हटलं स्वयंपाक तरी नंतर राहिला ना तर होऊन जाईल, पण हे काम माहिती आहे का मग कंटाळा येते कधी कधी, कसं वाटतं राहू दे आता उद्या करू, उद्यावर असे ढकलले ना कामं, त्याच्यामुळं मग जास्त लोड वाढते. त्याच्यापेक्षा म्हटलं चला आता एक तरी साडी करते आणि दुपारी थोडीशी कपड्यांची प्रेस वगैरे करायची. ते बघा खूप पसारा मागे काढून ठेवलेला होता मी. काही कपडे प्रेसला देते आणि काही घरी करते, टी शर्ट वगैरे मुलांच्या आता शाळा रा लागेल ना, शाळेचे सुद्धा ड्रेस मी आज सर्व धुवायला लावले आणि आता धुतले ना तर मग आता सगळे दुपारी प्रेस करायला बरं पडेल म्हटलं, कारण आता एकच दिवस राहिला, उद्याचा रविवार आणि मग परत शाळा. आता उद्याचा व्हिडिओ येते का नाही येत, म्हटलं आज जेवढं झालं तेवढा तरी तुम्हाला दाखवावं मी माझी दिनचर्या जे काही होती ती. आणि अशा पद्धतीने माझे चालू राहते, कधी बागेचं काम कधी घरातले कामं. मी माझ्या आवडीचे जे कामं आहे ना ते आवर्जून करत असते. जसं मला शिवण्याची पहिले फार जास्त आवड होती, पण आता बागकामामुळे ते थोडंसं मागे पडलं. पण आता तो तसंही मी वेळ भेटला की थोडंफार हे करत राहते आणि त्याच्यासोबत बागकाम चालूच असते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल चॅनल लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांचे मनापासून.